आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Aaple Sarkar Portal दहा ते चौदा एप्रिलपर्यंत बंद राहणार. आपले सरकार पाच दिवस बंद. विद्यार्थ्यांचे होणार हाल. विद्यार्थ्यांचे विविध शैक्षणिक व नोकरीविषयक कागदपत्र काढण्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी वापरले जाणारे आपले सरकार पोर्टल महा ई सेवा केंद्र तब्बल पाच दिवस बंद राहणार आहे. त्याआधी तुम्ही मराठी माझा न्यूज पहिल्यांदा पाहत असाल तर हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी लगेचच मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाने विकसित केलेल्या आपले सरकार पोर्टलवरून राज्य शासनाचे विविध विभागांच्या सेवा प्रदान केल्या जातात. मात्र आता हेच आपले सरकार पोर्टल दहा एप्रिल ते चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस असे पाच दिवस बंद राहणार असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांना अत्यावश्यक असलेले कागदपत्रांसाठी चौदा तारखेनंतरच अर्ज दाखल करता येणार आहे. आपले सरकार पोर्टलचे कामकाज पाच दिवस बंद राहण्याबाबतची पूर्वसूचना राज्यातील आपले सरकार सुविधा केंद्रांना देण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य शासनाचे विविध विभागांच्या सेवा आपले सरकार पोर्टलवरून प्रदान केल्या जातात. महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळ मर्यादित यांनी हे पोर्टल विकसित केले असून या पोर्टलची नियमित देखभाल आणि तांत्रिक अपडेटसाठी दहा एप्रिल ते चौदा एप्रिलपर्यंत असे पाच दिवस या पोर्टलची सेवा बंद राहणार असल्याचे सर्वसामान्य नागरिकांना महसूल, शैक्षणिक प्रमाणपत्र काढण्यासह इतरही सुविधांचा लाभ घेण्यास अडचणीचा सामना करावा लागणार आहे. जलद सेवेसाठी अपडेटिंग. आगामी शेती शैक्षणिक हंगाम बघता ऐनवेळी संकेतस्थळ धीम्या गतीने चालू नये, त्यामुळे आपले सरकार केंद्रातून सर्वसामान्यांना देण्यात येणाऱ्या सेवावर परिणाम होऊ नये यासाठी पाच दिवस संकेतस्थळ बंद करून त्यावर काम केले जाणार आहे, अशी माहिती महाऑनलाईन नागरिक सेवा प्रमुख राहुल सूर्य यांनी दिली आहे. आता हे पोर्टल पुढील पाच दिवस बंद राहणार असल्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे हाल होणार आहेत. काही शैक्षणिक व नोकरीविषयक कागदपत्रे काढण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार नाही. राज्यातील सर्वसामान्य नागरिक, ग्रामीण आणि शहरी भागातील आपले सरकार केंद्र चालक, सेतू केंद्र चालक, संबंधित ग्रामपंचायती आणि शासकीय कर्मचारी यांनी ह्या पूर्वसूचनेची नोंद घ्यावी. या कालावधीत आपले सरकार पोर्टल मार्फत दिली जाणारी कोणतीही सेवा उपलब्ध असणार नाही, असे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे.